नाशिक कामगार नगर रिलायन्स पेट्रोल पंपासमोर अपघातात आठ वर्ष मुलगी जागीच ठार. जागतिक कन्या दिवशी घटना घडल्याने परिसरात हळहळ. नाशिक कामगार नगर रिलायन्स पेट्रोल पंपासमोर दिनांक अकराच्या सकाळी आपल्या आजीबरोबर दुचाकीने जात असलेल्या आठ वर्षीय मुलीचा अपघातामध्ये मृत्यू, आजी जखमी, खाजगी गुरुजी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नविका अभिषेक नेरकर, वय वर्ष आठ, राहणार Gangapur road, pipeline road, Kalenagar या आपल्या आजीबरोबर निवेक येथे स्विमिंगला दुचाकी क्रमांक एम एच पंधरा जे ई एक्क्याण्णव एक्क्याऐंशीने रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून जात असताना त्या ठिकाणाहून जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच सतरा बी डी पन्नास शून्य पाचने धडक लागल्याने झालेल्या अपघातात नविका ही ट्रक खाली येऊन जागीच ठार झाली. आजी जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहे. बघ्याची गर्दी झाल्याने काही वेळ वाहतूक कोंडी झाली. घटनास्थळी ॲम्ब्युलन्स पोचायला उशीर झाल्याने या घटनेने काही काळ तणाव निर्माण झाला होता. नागरिकांनी संतप्त होत रस्ता रुंदीकरण व दुभाजक टाकण्यासाठी आंदोलनही केले. मनपा प्रशासन या ठिकाणचे खड्डे बुजवत रस्ता रुंदीकरण करावा अशी मागणीही होत आहे. घरच्या लोकांनी जागतिक कन्या दिनाच्या दिवशी असा अपघात झाल्याने नविका नातलगांनी हा अपघात पाहिल्यावर टाहो फोडला. परिसरात हळहळ होत आहे.